चार वर्षाच्या मुलीला पंधरा दिवस उपाशी ठेवलं, हातपाय पिरगळून तोडले, दत्तक घेतलेल्या चिमुकलीला निर्दयी जोडप्याने संपवलं, छत्रपती संभाजीनगर हादरलं. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून देशभरातून गुन्हेगारी आणि खुनाच्या मन हेलावून टाकणाऱ्या कहाण्या समोर असताना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात काळजाचं पाणी करणारी घटना समोर आली आहे. सिल्लोड तालुक्यातील मुगलपुरा परिसरात एक चार वर्षाच्या मुलीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. तर एका जोडप्याने या मुलीला काही दिवसापूर्वी दत्तक घेतले होते, मात्र त्यांनीच या चिमुरड्या मुलीला अक्षरशः हाल हाल करून संपवले आहे. तर या घटनेमुळे सिल्लोड तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार मुगलपुरा परिसरात हत्या झालेल्या मुलीचे नाव आयत फहीम शेख असे आहे. फहीम आणि फौजिया फहीम शेख आयुब या पती पत्नीला पोलिसांनी या प्रकरणात अटक केली आहे. फहीम आणि फौजिया यांना चार मुलं होती. त्यांनी सहा महिन्यापूर्वी जालन्यातून पाच हजार रुपये देऊन आयत हिला विकत घेतले होते. मात्र तिला घरी आणल्यानंतर या दोघांनी आयत हिच्यावर अनन्वित अत्याचार केले. अवघ्या चार वर्षाच्या या चिमुकलीला गेल्या पंधरा दिवसापासून उपाशी ठेवण्यात आले होते. फहीम आणि फौजिया आयतला बेदम मारहाण करत होते. तर या दोघांनी चिमुरडीच्या अंगावर अनेक ठिकाणी जळत्या लाकडाने चटके दिले होते. तसेच फहीम आणि फौजियाने चिमुरडीचे हात आणि पाय पिरगळून तोडले होते. तळहात आणि पायाच्या तळव्याच्या जॉईंटमधून तिची हाडे पिरगळून तोडण्यात आली होती. तिच्या डोक्यात आणि पाठीत जोरजोरात मारून तिला गंभीर जखमी करण्यात आले होते. तर या अमानुष मारहाणीमुळे चिमुरडी आयात विण्हळ होती आणि अनन्वित अत्याचारामुळे गोंडस दिसणाऱ्या आयतचा चेहरा अक्षरशः काळवंडला होता. अखेर या मारहाणीमुळे बुधवारी रात्री आयत शेख हिने प्राण सोडले होते. तर ही गोष्ट लक्षात आल्यानंतर फहीम आणि फौजिया शेख यांनी याचा पत्ता कोणालाही लागू नये यासाठी परस्पर तिचे अंत्यसंस्कार उरकण्याचा प्रयत्नही केला. चिमुरडीचा मृत्यू झाल्यानंतर फहीम आणि फौजिया शेख यांनी तिचा मृतदेह सिल्लोड येथील एका कब्रिस्तानात नेला. या ठिकाणी ते परस्पर आयतचा दफनविधी करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न होता. मात्र आजूबाजूच्या लोकांना हा सगळा प्रकार लक्षात आला. त्यावेळी लोकांनी सिल्लोड पोलिसांना याबद्दल माहिती दिली.
त्यानंतर पोलिसांनी कब्रिस्तानला जाऊन हा दफनविधी रोखला आहे. तर पोलिसांनी आयत शेख हिचा मृतदेह ताब्यात घेऊन तो सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. तेव्हा या चिमुरडीला हाल हाल करून मारण्यात आल्याची बाब उघडकीस आली आहे. तर या घटनेमुळे सिल्लोड तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणी सिल्लोड शहर पोलिसांनी दोघांना म्हणजे फौजी आणि फहीम शेख यांना अटक करून त्यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. चला तर मंडळी, अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.